नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आता व्हिडिओ दिवसभर काही काढायला भेटला नाही, कारण इकडे धान काढणं सुरू आहे. तर आपले धान कशा प्रकारचे काढले जाते, तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा, बघा दुरून दाखवते मी तुम्हाला, कारण माझा आवाज येणार नाही जवळ गेल्यावर, फक्त व्हिडिओ काढणार मी, कारण त्या मशीनचा आवाज असते त्याच्यामुळे. हा आपला हरभरा आहे आणि हा धान आहे. पहा बघा, अशा प्रकारे धान काढले जाते. माझ्या मागे बघा ट्रॅक्टर आहे आणि इकडल्या साईडनी क्रेशर आहे. क्रेशरमध्ये बघा अशा प्रकारे धान टाकले जाते, म्हणजे ते धानाचे जे गठ्ठे आहे ते टाकत आहे आणि इकडून धान निघत आहे. बघा ते लाल टब. हे काढा बरं आहे, हे मला हे टाकताना काढा, टाकताना चालू आहे कॅमेरा. हे इकडून टाकतात जवळ जवळ.
आणि बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे धान या ड्राममध्ये का बरं ओतत आहे, डायरेक्ट का बरं नाही टाकत आहे ट्रॅक्टरमध्ये. पण त्याचं कारण असं आहे की यांचं ठरवलं असते की एका ड्रामचे 100 रुपये, म्हणजेच एका ड्राममध्ये एक पोतं मावते धान आणि एका ड्रामचे 100 रुपये घेते. तर जेवढे ड्राम निघन तेवढे त्यांना पैसे, 100 रुपयाच्या भावाने त्यांना पैसे द्यावे लागते तेवढ्या ड्रामचे, जेवढे धान निघन तेवढे. तर आता किती निघते आपण बघू. तर त्यासाठीच ते पहिले ड्राम भरून घेत आहे आणि नंतर तिथे टाकत आहे. आणि एक दोरी असते, दोरी केलेली असते बाजूला, तुम्हाला दिसलीच असेल. त्या दोरीमध्ये एक एक गाठ पाडली जाते. एक पोतं झालं की एक गाठ, दोन पोते झाले की दोन गाठी, अशा प्रकारे काढल्या जाते. आणि हे बघा, यांचे हे मजूर आहे, आपल्या गावाचेच आहे हे. हा आपला खाती आहे, हा उभा आहे तो प्रकाश भाऊ, जो आपल्याकडेच फवारणी मारतो बघा, त्याचाच भाऊ आहे मोठा हा. आणि हा दुसरा बतकल आहे आपल्याच गावचा. तर अशा प्रकारे हे इकडले आणि हे इकडले जे मजूर आहे ते बाहेर गावून आणले आहे, कारण काही मजुरांचे म्हणजे काही ना काही अडचणीमुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळे बाहेर साईडलाच कोकवाड गाव आहे, तर तिथून त्यांनी मजूर आणले. आणि हे जे केशर आहे हे सुद्धा आमच्याच नातेवाईकाचं आहे, ठकाचं. आणि आता यांनी पहिले आधी म्हणत होते क्रेशरवाले की डायरेक्ट 32 पोत्याला घेतो म्हणे, म्हणजे 32 पोते आधीच त्यांनी सांगितले होते की 32 पोते तुमचे निघणार, तर डायरेक्ट टाकतो, ड्रामची घनघन ठेवायची नाही म्हणे. पण आम्ही म्हणलं जेवढे निघले तेवढे बघू म्हणलं. तर आता किती होते तर बघू धान. आणि चांगले धान आहे, मागच्या गेल्या वर्षी पण चांगलेच होते, याही वर्षी चांगले आहे. आता तांदूळ कसे निघते तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर हे धान काढून झाल्यानंतर आपल्याला घरी न्यायचे आहे आणि घरी नेल्यानंतर मग एखाद्या दिवस धान भरायचे आहे. धान भरून मग मशीनवर न्यायचे आहे लावायसाठी. तो सुद्धा व्हिडिओ संपूर्ण दाखवणार आहे मी तुम्हाला. कारण जो जो जे जे आपल्या जीवनामध्ये जे जे कोणत्याही गोष्टी घडतही असेल आणि आपल्या जीवनातील कोणते कामं आहे, आपल्याला शेतात आपल्या कोणकोणते कामं आहे आपलं, म्हणजे कोणते कोणते, जसं धानाचं आहे, सोयाबीन जसं झालं, हरभऱ्याचं सुद्धा आता सीझन आहे, हरभरा सुद्धा आता फुलावर येत आहे एक एक, ते सुद्धा म्हणून आपले प्रत्येक आलेले क्षण दाखवायचा प्रयत्न करते मी. आणि आता झाली सूर्य मावळायची वेळ. तर बघा किती छान असं दृश्य आहे बघा शेतातलं आमच्या. सूर्य मावळतोय आता, संध्याकाळ झालेली आहे आणि असं अवतीभवतीचं वातावरण आहे. तिकडे बघा त्यांचेसुद्धा धान काढून झाले आहे. बैल बैल दिसत आहे तुम्हाला. त्याच बंडी जोतून घेतली आहे त्यांनी.
आणि इकडे आपला सूर्य मावळतोय आणि त्याच्याच बाजूला बघा ढगं आहे, धानाचेच आहे ते सुद्धा ढगं, ते दुसऱ्यांची शेतं आहे. तर बघा अशा प्रकारचं खूप सुंदर असं वातावरण आहे इथलं. आणि हे आपलं ट्रॅक्टर. तर आधी मी धान कापायचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता आणि धान कशा प्रकारे काढले, मजूर कुठले होते, ते पूर्ण माहिती जुन्या व्हिडिओमध्ये आहे आपल्या. आणि आज अचानक पाणी करता करता अचानक ती मशीन आली इकडे, तर त्यांनी म्हणे की आजच काढून देतो, तर चला म्हटलं काढून द्या आजच. तर आज आम्हाला संध्याकाळच झाली काढता काढता, बहुतेक आज आम्हाला 9 वाजणारच. आणि अशा प्रकारे आमचे धान काढणं झालेलेच आहे जवळजवळ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक